सो हे गाईस, Mala mummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही स्वतःला म्हणजे भाग्यशाली समजतो. कशाबद्दल की सतत आमच्याकडे कोणी ना कोणी पाहुणे असतात. त्यांच्या म्हणजे कोणाचे हात धुवून जातात कसे कसे. ते पहिले लोकांचे बोल आहेत की प्रत्येकाचा पाऊल आपल्या घरामध्ये पडला पाहिजे. त्याप्रमाणे प्रत्येक 8-8 दिवसाला लोक असतात पाहुणे रावणे आणि आम्ही स्वतःला चांगलं मानून घेतो की आपल्याकडे येतात म्हणून. मित्रांनो, आपले सोनकांबळे सर वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांना प्रत्येक महिन्याला एक एक मीटिंग त्यांना दाखवावंच लागते. तर कधी काळी आपल्या मीटिंग हॉटेलमध्ये घेतल्या जाते, कधी हॉलमध्ये घेतल्या जाते, कधी आपल्या आंबेडकर हॉलमध्ये घेतल्या जाते, कधी वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिसमध्ये घेतल्या जाते. परंतु आता नवीन एरियामध्ये रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी नवीन सम्यक बहुउद्देशी संस्था ते ऑफिस बनलेलं आहे, संस्थेचं ऑफिस आहे. आज त्या ऑफिसमध्ये मीटिंग ठेवलेली आहे आणि त्यांच्यासाठी जेणेकरून मी त्यांना जेवण केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपली रावडी बबली म्हणजे सुस्मिता भंडारी, तर तिचं घर फार मोठं आहे, सुंदर आहे आणि नेहमी स्वच्छ असतं तिचं घर. आणि भगवान बुद्धाची आणि बाबासाहेबांची मूर्ती देखील तिच्या घरामध्ये बाईचं आहे. तर चांगल्या स्वच्छ असतात आणि तिचा किचन पण फार मोठा आहे. कोणी मुंबईमध्ये तेवढ्या घरामध्ये राहील असा तिचा किचन आहे. मित्रांनो, आम्ही काही आमच्या मनाने सांगत नाही, तुम्ही बघू शकता. <laughs> तर किचन मोठा असल्यामुळे आपल्या फ्लॅटमध्ये तर छोटे छोटे किचन असतात. तर तिला मी सांगते, कोणी जर जास्त पाहुणे असले 25-30 तर कधी पण बबलीच्या घरी जेवण बनतं. समोर तिचं अंगण आहे मोठं आणि बराच परिसर तिचा मोठा असल्यामुळे पाणी वगैरे, म्हणून आज मी ठरवलं की मी स्वतः जेवण बनवते. सोनी अक्का म्हणजे अश्विनी पवार वा किती 30 भाकरी करणार आहे बाजरीच्या या ज्वारीच्या, आल्यावर तुम्हाला दाखवीन. परंतु मी तोपर्यंत डाळ भात आणि भाजी बनवून घेतलेली आहे. तर या. आणि मित्रांनो, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे मेन म्हणजे कसं आहे की बबलीचं इथे घर तर मोठं मी तुम्हाला सांगितलं, परंतु तिच्या दुकानाच्या बाजूलाच सम्यक बहुउद्देशी ऑफिस बनवलेलं आहे सुंदर. मी तुम्हाला अजून ऑफिस दाखवलं नाही, आज त्या निमित्तानं मी तुम्हाला ऑफिससुद्धा दाखवणार आहे. आणि त्यामुळे मी इकडे सर्व बाजार सर्व घेऊन आली, बाकीचं फक्त काही आणलं नाही, फक्त थोडासा म्हणजे टमाटो कांदे हे वगैरे आणलं आणि चिकन आणलं. बाकी तर बबलीकडे सर्वच आहे. तुम्हाला माहीत आहे दुकान असल्यामुळे सगळ्याच वस्तू तिच्याकडे उपलब्ध असतात <laughs> आणि म्हणून मला काही लवकर ताण बसत नाही की खाली जा काय आणा, सर्व बबलीच्या दुकानामध्ये असतं. तर मित्रांनो, त्यातली त्यात बघा आम्हाला कशा सुविधा आहेत. बबलीकडे दुकानाच्या बाजूलाच ऑफिस झालं आणि ऑफिसचा जवळ असल्यामुळे मिटिंगची काही तारांबळ लागत नाही किंवा हॉलला पैसे द्यायचे नाही.
कारण ऑफिसच तेवढं मोठं झालेलं आहे. आणि जर का वाटलं आम्हाला की चुलीवरचं जेवण बनवायचे, तर मोठा परिसर आहे, त्याच्यामध्ये आपण भाकरी भाजी बनवून खाऊ शकतो. याच्या पहिले शिल्पाचा ब्लॉगसुद्धा चुलीवरच्या जेवणावर झालेला आहे. त्यामुळे इकडे सगळ्या सोयीसुविधा असल्यामुळे मला एकदम सुरळीत आणि सोयीस्कर वाटतं. म्हणून मी इकडे कधी पण जास्त पाहुणे आले की चला रमाबाई आंबेडकर नगरला बबलीकडे. आणि तुम्हाला सगळ्यांना बबली माहीतच आहे. तर तर मित्रांनो, बबली फक्त माझी म्हणते, सांगत असते मला नेहमी का मम्मी, तू आली की सर आमचा पसारा किचन स्वच्छ असतो. आणि मी आल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे, एक एक वस्तू घेतली की मी तिथं किचनमध्ये टाकत असते. तर या, तुम्हाला तिचा किचन सुद्धा दाखवते, किती मोठा परिसर आहे. हे बघा, किचन किती मोठा आहे तिचा बघा. खरंच आपल्याकडे ते एकच मांडणी बसते आमच्या किचनमध्ये, तर हिला दोन दोन मांडण्या बसून इकडे बघा, हा परिसर, इकडे पेसेस आहे, हे एवढा मोठा जागा, परत मशीनला इथे जागा. आणि बबली, फक्त मी याच्यामध्ये किचनमध्ये तुझ्या चिकन धुतल्यामुळे एवढं इथे पसारा झालेला आहे, बाकी काही पसारा केला नाही. डाळ झालेली, याच्यामध्ये डाळ शिजवली मी. हे तुझं कुकर पडले एवढं, पाहुण्याला दोन वेळा चहा केला म्हणून एवढे भांडे पडले बस. आणि हे बघ, ये आता. तर मित्रांनो, ही बघा डाळ केलेली आहे मी. हे सरांचे लोक येतात तर मला नेहमी ते म्हणतात का ते जेवून गेले. तर ते नेहमी लोक सांगत असतात की लोक जेवून गेले पाहिजे. तर मित्रांनो बघा, हा कुकर आहे, याच्यामध्ये सुंदरपैकी चिकन झालेला आहे, एकदम फर्स्ट क्लास.
एवढंच जर आपण बाहेरून मागवलं असतं.
याचे फार पैसे लागले असते. आणि याच्यामध्ये मी काय काय वस्तू टाकल्या तुम्हाला काय सांगू मी.
आणि खूप छान पण स्मेल येत आहे.
अद्रक, कोथिंबीर, लसण, थोडे थोडे चणे भाजलेत आणि थोडासा शाही जिरे वगैरे सगळा मसाला वाटून टाकलेला आहे.
खडा मसाला.
आणि असं बबलीचा नेहमी मसाला वापरतो तोही सुद्धा टाकलेला आहे आणि थोडासा हा पण मसाला टाकलेला आहे. तर जास्तच भाजी चविष्ट आणि खुशबू तर एकदमच चांगला स्मेल यायला आहे.
चल, मीटिंग झाली का बघूया ना मग आपण.
तर मीटिंग झाली का नाही साहेबाची बघू. माझं मी काम तुम्हाला माहिती आहे गाईस, मला जर कोणी हातात काम घेतलं मी एकदा तर कधी होईल त्याचा पत्ता लागत नाही. पुरणपोळ्या जरी असल्या की मी डायरेक्ट एका साईडला तुम्हाला दाखवलेलं मी पुरणपोळ्याचं कसं करते म्हणून. लगेच डाळ, डाळ झाल्यानंतर पुरण, तिखट, दूधकडी आणि पीठ मळलेलं असतं म्हणून
मम्मी, तुझा ड्रेस थोडा खराब झाला वाटते, वाटण लागलं का?
नाही, लागू दे ना, काय नाही. त्यांना माहितच आहे गाईसला की स्वयंपाक असल्यावर करावाच लागतो. आणि गाईस, एवढा भात केलाय आणि 30 30 भाकरी केल्या.
भाकरी येत आहेत अक्काच्या घरून आता. तर गाईज बघा, मम्मी आलेली आहे सकाळपासून आणि मी पूर्ण जो आहे तो व्हिडिओ शूट केलेला आहे आणि मी दिसत नाही व्हिडिओमध्ये, कारण की मी तयारी नाही केलेली अजून त्यामुळे. आणि बघा, मम्मी आल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे फार पसारा होतो वगैरे. मम्मी येताना भाजी घेऊन आली आणि छान मम्मीने भाजी पण केली, भात पण केला. आणि जेवण बनवल्यानंतर खरंच आपल्याला पण छान वाटतं की जेवण बनवतायत ना, हरकत नाही म्हणून. तर चला जातोय आपण मम्मीच्या ऑफिसमध्ये, पप्पाच्या. मीटिंग झाली की नाही ते बघूया आधी. तर गाईज बघा, हे आहे सम्यक बहुउद्देशीय विकास संस्था, बोईसर, तालुका जिल्हा पालघर. हे आहे बघा ऑफिस आणि हे आहे माझं किराणा दुकान, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. चला आपण जाऊया आता मध्ये.
त्याच्यामध्ये त्याची भूमिका कोणती आहे, त्याला काय वाटतं, हे त्याच्याकडून जाणून घेणं गरजेचं आहे. आता अशा हजारो लोक येतील आपल्याकडे, पण त्याला त्याची भूमिकाच माहिती नाही, पक्षाची भूमिकाच माहिती नाही, पक्षाची ध्येय धोरणच माहिती नाही. हे जेव्हा असं होत असेल तोपर्यंत आपल्याला पक्ष पुढे घेऊन जाता येणार नाही. म्हणून संघटनात्मक बांधणी करणं महत्वाचं आहे. दुसरं, वॉर्डमध्ये आपण काम करतोय तर वॉर्डच्या अंडरमध्ये किती लोक असायला पाहिजे, त्याच्या अध्यक्षाचं काय काम आहे, त्याच्या सेक्रेटरीचं काय काम आहे, त्याच्या कोषाध्यक्षाचं काय काम आहे, तिथला जो मुख्य विभाग प्रमुख असेल त्याचं काय काम आहे, तर त्यांनी त्या वॉर्डवरती लक्ष ठेवणं आणि विभागाची ताकद वाढवणं, ते शहर वॉर्ड अध्यक्ष आहेत त्यांना उभं करणं ही विभाग प्रमुखाची भूमिका आहे.
तुम्ही ऑफिस खोला, आम्ही सर्व तुमच्या बरोबर काम करायला तयार आहे.
या जेवायला सर्वजण, सगळे जेवतात.
मीटिंग झालेली आहे आता समाप्त आणि मग मीटिंगला फार वेळ गेला, आता 3:30 वाजले आणि आता कुणाचं लक्ष कुठे नाही मिळत. मीटिंग संपल्यानंतर सगळेजण जेवायला लागले. बघा, तुम्ही बघू शकता पप्पांनी जी मीटिंग आहे ती खूप छान पद्धतीने पार पाडलेली आहे आणि मम्मीचा स्वयंपाक जो आहे तो पण फार सुंदर झाला.
आणि ऑफिसातच जेवण चाललं आता.
ऑफिस
बसायला जागा.
आम्ही जेवलो आता घरात.
किती काय पडलं पडलं तीच माझ्या ड्रेसला.
मग हे शिका, राईस राईस
दादा बाय.
तर गाईज, पूर्ण कार्यक्रम जो आहे तो पार पडला. जेवताना वगैरे तुम्ही सगळं काही बघितलंच. आणि इथे बघा पूर्ण साफसफाई जी आहे ऑफिसची परत जसं होतं तसं झालेलं आहे. तर चला आपण पप्पाला आम्ही जी मदत केली ती त्यांना कशी वाटली, मम्मीची आणि माझी धावपळ फार झाली. तर पप्पाचं थोडंसं रिॲक्शन बघूया का आजच्या मीटिंगमध्ये आम्ही त्यांना जी मदत केली ते त्यांना कसं वाटलं, तर जाणून घेऊया पप्पाकडून. चला.
नमो बुद्धाय, जय भीम.
2025चं स्वागत करण्याची तयारी सुरू आहे आणि ह्या वर्षाला निरोप देता देता आज आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज मिटिंगचं आयोजन करण्यात आलं आणि त्या कार्यक्रमाला आज बहुसंख्येनं काही जिल्ह्याचे पदाधिकारी, महानगरपालिका वसई विरार यांचे अध्यक्ष आणि त्यांचे इतर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर पक्षाची बांधणी पालघर जिल्ह्यामध्ये पुढची होणारी वाटचाल त्या अनुषंगाने ही मिटिंग होती. म्हणून आज सर्व विषयावर आम्ही सखोल चर्चा झाली आणि 2025मध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं करायचं आणि एक अशी चळवळ की जी सर्व महाराष्ट्रामध्ये त्याचा मेसेज जाईल असं आम्ही काम आता हाती घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आज तसे आम्ही इथे ठराव काही पास केले आणि त्यासाठी महिलांच्या अध्यक्ष, आघाडी प्रमुख सौ वैजयंती माला सोनकांबळे यांनी सुद्धा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांना भोजनाची व्यवस्था केली.
Mala mummy.
Mala mummy, Mala mummy मी कसं काय बोलणार?
नाही, Mala mummy तुम्ही तेवढं सांगितलं ना अध्यक्ष, त्याच्यानंतर आता बोला. Mala mummy यांनी फार मदत केली.
तर वैजयंती माला सोनकांबळे यांनी महिला आघाडीच्या प्रमुख आहेत त्या, त्यांनी सर्व कार्यकर्त्यांची अगदी जेवणाची त्यांनी पूर्ण व्यवस्था केली. म्हणून त्यांचे आम्ही धन्यवाद इथे व्यक्त करतो की त्यांनी चांगलं मोलाचं इथं त्यांचं योगदान राहिलं. आणि सर्व कार्यकर्ते आज आमचे नवीन वर्षानिमित्त मी सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा देतो की नवीन वर्ष सगळ्यांचं सुखाचं आणि समाधानाचं जावं. धन्यवाद, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज, तुम्ही सर्व कार्यक्रम जो आहे तो आजचा माला मम्मीच्या चॅनलवरती बघितलेलाच असेल. आज चिकन रेसिपीपासून जेवणापासून सगळे जे मीटिंग आहे ती पण आम्ही तुम्हाला दाखवली आहे. आणि तुम्हाला आजचा व्लॉग माला मम्मीच्या चॅनलवरती कसा वाटला तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आणि गाईस, त्याच्या पहिले ही आमची मोठी बहीण आहे गावाकडची, एक वर्षापासून इथे आहे. तुम्हाला माहित आहे, तुम्हाला याच्यासाठी ओळख करून देते मी की ही तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये कधी बघितली नाही, म्हणून ही माझी मोठी बहीण आहे सविता रणशूर, माझ्या पाठची तिसरा नंबर.
मी तिसरा नंबर.
आमचं कुटुंब खरोखर म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं आगळं आहे, है ना?
हो.
तर नक्की तुम्ही आमच्या कुटुंबाला कधी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट्स करून सांगा.
कसा वाटला?
आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका Mala mummy YouTube चॅनलला.
विसरू नका.
आणि सर्वांना माझा जय भीम.
बाय. हा बोल. जय भीम.
माझा तिसरा नंबर आहे, मला मम्मीच्या पाठची मी.
हा,
ही माझी मोठी बहीण. तर आम्हाला भीमा कोरेगावला सगळेजण भेटा. कोण कोण येणार आहेत तर कमेंट करून सांगा.
हा, आणि तिथे आम्ही येणार आहे, प्रत्येक वर्षी येत असतो, या वर्षी येणार आहे.
आम्ही सगळे हा प्रत्येक वर्षी.
लगेच भेटू आपण भीमा कोरेगावमध्ये.
हा,
Bye.
Bye bye guys.
bye.